श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे वटपौर्णिमा. आज संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो कुठे आणि कशा प्रकारे लावायचा आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आज वटपौर्णिमा आहे, तर हा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे, कारण खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज संध्याकाळी न विसरता आपल्याला हा दिवा लावायचा आहे. पौर्णिमा म्हटलं की आपल्या डोक्यांमध्ये येतं ते म्हणजेच माता लक्ष्मीची उपासना. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी विविध उपाय आपण आज करत असतो. माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला आज काही सेवा आणि उपाय करायचे असतात. त्याचबरोबर हा उपाय सुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी म्हणजेच पैसा आपल्याकडे आकर्षित व्हावा, धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत ते खुले व्हावे, यासाठी आपल्याला दान सुद्धा करायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला खूप महत्त्व दिलेलं आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण विविध उपाय करतो, सेवा करतो. ते सेवा फलित पण जाते, पैसा पण येतो, पण काय तर पैसा टिकत नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. तर आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की माता लक्ष्मी ही चंचल आहे, ते आज आहे आणि उद्या नाही. तर आपण उपाय कशासाठी करायला पाहिजे की माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी. भगवान विष्णूंचा जिथे वास असतो तिथे माता लक्ष्मी स्थिर राहते. माता लक्ष्मींना प्रसन्न करून घेण्यासाठी अगोदर आपल्याला भगवान विष्णूंना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही, कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा ही अतिशय प्रिय आहे. तर यासाठीच आपल्याला आज संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला संध्याकाळी म्हणजे दिवे लागणीच्या वेळी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली प्रत्येक पौर्णिमेला जरी आपण दिवा लावला तर अतिशय उत्तम. आज पौर्णिमा आहे, आजच्या अशा शुभ दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा आवर्जून लावायचा आहे. लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा हा दिवस आहे. पौर्णिमेला आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सत्यनारायण आणि दुसरी सेवा त्यातल्या त्यात उपाय सुद्धा करतात. त्या प्रकारे हा उपाय सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा आहे तर तुम्ही हा उपाय नक्कीच करा. तर काय करायचं आहे की आज संध्याकाळी आपल्याला एक दिवा तुम्ही पंती घ्या किंवा मग कणकेचा दिवा बनवून घेऊन जाऊ शकतात. त्यात तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. जर तुमच्याने शक्य नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकतात.
तुम्ही 108 वेळा म्हणा किंवा मग शक्य तेवढं 5 ते 10 मिनिटं म्हणा, पण तिथेच पिंपळाच्या झाडाखाली बसून तुम्हाला म्हणायचं आहे. आता त्यात तुम्ही फुलवात किंवा वात सुद्धा लावू शकतात. फक्त वात लावताना हे लक्षात ठेवा की तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून नका लावू, बाकी दुसरी दिशा कोणत्याही दिशेला जर तुम्ही दिवा लावला तरी सुद्धा चालेल. तर हा उपाय आपल्याला आज पौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा वास पिंपळ वृक्षाच्या झाडात असतो. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहील. कितीतरी अडलेले काम आहेत, आर्थिक प्रगतीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही घरातच तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून तिथे विष्णू सहस्रनामाचं वाचन करू शकतात, कारण तुळस हे हरिप्रिय आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला हेही शक्य नसेल तर तुम्ही आपल्या घरात देवांसमोर बसून तुपाचा एक दिवा लावा आणि विष्णू सहस्रनामाचं पठण करा. त्याचबरोबर श्री सुक्ताचे पठण सुद्धा तुम्हाला करायचं आहे, कारण हे लक्ष्मीला आणि विष्णू भगवानाला प्रसन्न करून घेण्याची सेवा आहे. त्यातल्या त्यात आज पौर्णिमा सुद्धा आहे, तर आपण ही सेवा नक्कीच केली पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही हा उपाय आणि सेवा करायला विसरू नका. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे ही सेवा आणि उपाय करण्यासाठी. तसेच आज सर्वांनी वटपौर्णिमेच्या पूजेसोबतच संध्याकाळी सत्यनारायण सुद्धा करायला विसरू नका. दान सुद्धा करा. त्याचबरोबर हा उपाय सुद्धा तुम्हाला संध्याकाळी प्रदोष काळात तुम्हाला सत्यनारायण झाल्यावर ते तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. एक दिवा तुम्हाला तुपाचा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे आणि या उपायाने आर्थिक प्रगती होऊन अखंड लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.